हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम.
अरे सारासार विचार करा उठा उठे,
सारा सारा विचार करा उठा उठे,
सारासार विचार करा उठा,
सारा सारा विचार करा उठा उठे.
माळ घाला कंठे विठोबाचे.
माळ घाला कंठी विठोबाचे, माळ घाला कंठी विठोबाचे. विठ्ठला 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 विठ्ठला. वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय. विठ्ठल विठ्ठल
शरण शरण हनुमंता.
शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण हनुमंता. तुम्हारे राम.
पाच वर्षाची नारी भरतार मागेल, सहा वर्षाची नारी गर्भिणी राहील, चंद्र सूर्य जाईल मग पडील अंधार, पृथ्वीवर एक विपरीत होईल, बहीण भावाचा विवाह लागेल, अठरा जाती एका भाजीवाले वर्णावाले म्हणजे लोकांना काय दाखवतात ते अंगठ्या दाखवतात. अंगठीने तुमचे बोट शोभून दिसतील पण पवित्र होणार नाही. त्या रावेरले एक बारीक बाई, तिचे दात असे फावडे होते, दाताले टिकले होते सोन्याच्या वसे. ते गुरुजी म्हणायचे महाराज चला पान खायला. मग गुरुजी विचारले बाई या पानाची याची या पानं काय भाव आहे? ते दात दाखवायचे टिकल्या गुरुजीला, गुरुजी हे चाळीस आहे, हे पन्नास आहे, हे चाळीस आणि हे गुरुजीला वाटले की टिकलीचा अभिमान झाला, सोन्याची टिकली. <laughs> मग गुरुजीनं पाच अंगठ्या काढल्या दुसऱ्या दिवशी, बाई हे पानं काय बाबा, थंडीगार झाली. गुरुजी मागे सरकली. गुरुजी पण हे चाळीस आणि हे पन्नास. म्हणजे काही बायांना सोन्याचा अभिमान आहे, टिकलीचा.
स्वामी सद्गुरु मजा ठेवी पायी संताची.
आणि तुझे काही मागो देवा.